नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पासाठी 56 भोगाचा नैवेद्य दाखवला जाणार आहे. त्यासाठी प्रत्येकाच्या घरातनं काही ना काही पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवणार आहेत. तर त्यासाठी आम्ही बनवणार आहोत तांदळाची खीर. आता ही जी तांदळाची खीर आहे याची रेसिपी अगदी खानदेशी पद्धतीची आहे. आमच्या धुळ्याला आमच्या आई जसं बनवतात त्या पद्धतीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तांदळाच्या खीरची जी रेसिपी आहे त्या आमच्या आई म्हणजेच माझ्या सासूबाई यांनी स्वतः बनवलेली रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. इवन त्यांनी पहिल्यांदा रेसिपी जो व्हिडिओ आहे तो शूट केला. इवन त्यांनी या व्हिडिओसाठी पहिल्यांदा व्हॉइस ओव्हर देखील त्यांच्या आवाजात दिलं आहे. चला तर मग आता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर आता साधारणतः 4:30 ते 5 झाले आहेत आणि आम्ही तांदळाची खीर बनवायला सुरुवात केली आहे. तांदळाच्या खीरसाठी आम्ही 1 लिटर जे दूध आहे ते सगळ्यात पहिले आम्ही गरम करून ठेवलं आहे. त्याला आटवायचं नाही आहे, फक्त चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बासमती तांदूळ घेतला आहे आणि त्याचा मऊसर भात शिजवून घेतला आहे. त्यानंतरची जी पुढची प्रोसेस आहे, पुढची रेसिपी आहे त्या आमच्या आई तुमच्यासोबत शेअर करतील.
तांदळाची खीर बनवण्यासाठी आपण एक वाटी बासमती तांदळाचा मऊसर भात शिजवून घेतला आहे. त्यानंतर भात एका ताटात काढून चांगला थंड करून घेतला आणि मग त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून बारीक करून घेतले, पेस्ट तयार करून घेतली, म्हणजे त्याची चांगली पेस्ट तयार होईल. आणि मग ते पेस्ट पाणी टाकून थोडी पातळसर करून घेतली. खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धी वाटी बदामाची पावडर, अर्धी वाटी काजू पावडर, एक मोठी वाटी साखर आणि थोडे काजूचे काप, वेलची पूड आणि भाताची पेस्ट एक मोठा बाऊल. दूध आपण 1 लिटर घेतलं होतं, ते चांगलं गरम करून घेतलं आहे. गरम दुधाला आता चांगल्या प्रकारे हलवून घेणार आहोत. आणि सगळ्यात पहिले आपण दुधात भाताची पेस्ट टाकणार आहोत.
दुधाला हलवून घेणार आहोत. गुठळ्या होऊ नयेत म्हणून त्याला सतत हलवत राहायला पाहिजे. नंतर एक वाटी साखर टाकायची आणि मिक्स करायचं. दुधाला चांगलं हलवत राहायचं बा ते, त्यामुळे ते एकजीव होईल चांगलं. आता 1 मिनिटानंतर बदामाची पावडर टाकायची. नंतर काजू पावडर टाकायची. टाकून मिश्रण नीट मिक्स करायचे, म्हणजे गुठळी तयार होणार नाही. दुधाला सतत हलवत राहायचे. काजूचे काप टाकायचे नंतर आणि हलवायचे. शेवटी उकळी आली की वेलची पूड टाकून सतत हलवत राहायचे. खाली पातेलीला लागणार नाही खीर याची काळजी घ्यायची. सतत ढवळत राहायचं आणि उकळी आली की गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने आपण तांदळाची टेस्टी खीर सोप्या पद्धतीने बनवू शकतो.
त्यानंतर आम्ही खाली साधारणतः 8-8:30च्या दरम्यान आमच्या सोसायटीत गणपतीची आरती होते. मग त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला जाईल, त्याचा प्रसाद सगळ्यांना दिला जाईल आणि मग त्यानंतर अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आहे. तर ओम आज गणपती बाप्पासमोर अथर्वशीर्ष म्हणणार आहे. तर त्याचीसुद्धा काही क्लिप्स आहे, काही मोमेंट्स आहे, ते आम्ही या व्हिडिओमध्ये शेअर करेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शिवाय हा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तांदळाची खीरची रेसिपी आवडली असेल किंवा ओमचं अथर्वशीर्ष पठण आवडलं असेल तर खाली कमेंट करायला नक्की विसरू नका. आता इथे संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि मी खाली गणपतीच्या आरतीसाठी तसेच 56 भोगाचा जो प्रोग्राम होणार आहे आमच्या सोसायटीत त्याच्यासाठी तयार होते आहे. तर आता व्हिडिओमध्ये बरेच प्रश्न खाली येतील की हा ड्रेस आहे हा कुठून घेतला आहे. तर ही एक माझ्याकडे साडी होती, त्याचा मी ड्रेस शिवून घेतला आहे. साडी ही मी विकत घेतली होती आणि मग त्याचा माझ्या मापानुसार मग मी बुटीकमधून ड्रेस शिवून घेतला. अगदी परफेक्ट असा शिवला आहे. मी तुम्हाला पुढे एक फुल फोटो दाखवते, त्यामध्ये तुम्हाला कळेलच की हा कशा प्रकारचा ड्रेस आहे. तर या फोटोमध्ये तुम्ही पूर्ण लुक बघू शकतात की असा मी ड्रेस या ग्रीन कलरच्या साडीपासून शिवला होता.
रेडी झाल्यानंतर मग मी आमच्या घरच्या बाप्पांना दिवाबत्ती केला आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली. मी, माझ्या सासूबाई, आम्ही दोघंही खाली जो का प्रोग्राम होणार होता सोसायटीतल्या गणपतीला तिकडे जाणार होतो. तर ही जी क्लिप आहे तुम्ही बघू शकतात, ही 56 भोगाचा जो नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवला होता त्याची क्लिप आहे. खूप सारे पदार्थ प्रत्येकजण काही ना काही घेऊन येत होता आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवत होते. प्रसाद म्हणून हा नैवेद्य सगळ्यांना वाटण्यात आला. खूप मजा आली, सगळ्यांनी खूप छान प्रकारे मज्जा केली. त्यानंतर नैवेद्य वगैरे प्रसाद घेतल्यानंतर मग आमच्या सोसायटीमध्ये अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम झाला. इथे ओम जो आहे तो या सगळ्यांसोबत पठण करणार होता. त्याला जसं जमेल, अगदी 8 वर्षाचा आहे तरी त्याने खूप चांगला प्रयत्न केला अथर्वशीर्ष म्हणायचा. आणि शिवाय आमच्या सोसायटीतल्या बायका आहेत त्यांनी देखील खूप मेहनत घेतली हे सगळं पठण करण्यामध्ये. तर ही जी पुढची क्लिप आहे ही पठणाचीच आहे.
पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. श्रीवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः.
त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून खूप दिवसानंतर भेटल्यानंतर खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप मज्जा आली आणि अशा प्रकारे आमचा गणपतीचा तिसरा दिवस खूप छान प्रकारे गेला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.